कलकत्ता येथे निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना ताजी असतानाच महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे एका चिमुकलीवर अत्याचार करण्यात आलाय. त्या पाठोपाठ अकोला आणि नाशिकमध्ये सुद्धा मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर आलेल्या आहेत. याच घटनेचा निषेध करत उद्धव ठाकरे शिवसेनेचे जळगाव जामोद तालुका प्रमुख गजानन वाघ यांच्या नेतृत्वात जळगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करून उपविभागीय अधिकारी जळगाव यांच्यामार्फत गृहमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र सरकार हे महिलांना सुरक्षा पुरवण्यात अकार्यक्षम असल्याने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊन राज्यपाल यांनी हे सरकार बरखास्त करावे अशी सुद्धा मागणी करण्यात आली. राज्य आणि केंद्र सरकार महिला मुलींच्या सुरक्षिततेसाठी अपयशी ठरत असल्याचा आरोप करत यावेळी राज्य व केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. निवेदन देताना शिवसेना तालुका प्रमुख गजानन वाघ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तुकाराम गाडपांडे, भीमराव पाटील, विशाल पाटील तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
आज महाराष्ट्रामध्ये 12 ऑगस्ट व 13 ऑगस्ट रोजी ठाणे जिल्ह्यातील बेलापूर इथे दोन अल्पवयीन 3 व 4 वर्षाच्या मुलीवर तिथल्या आपल्या सफाई कामगाराने बलात्कार केलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. आज अनेक ठिकाणी बलात्काराच्या घटना होत आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे फक्त आपली लाडकी बहीण योजना हिचा प्रचार करत आहे, परंतु महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीच्या भाषा या असुरक्षित आहे. काल बी काय घटना घडलेली आहे बाळापूर तालुक्यामध्ये एका शिक्षकानं 6 मुलीसोबत त्यांनी विनयभंग केलेला आहे. तर आज महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे. मागे शेगाव नागझिरीच्या एका लहान मुलाची हत्या झाली, चिखली येथे एका लहान मुलाची हत्या झालेली आहे. तरी मी आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना राजीनामा घ्यावा, अन्यथा महाराष्ट्र सरकार बरखास्त करण्यात यावी व आम्ही त्या दोन्ही घटनेचा जळगाव तालुका शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. तरी महामहिम राष्ट्रपती व राज्यपालांनी महाराष्ट्र सरकार बरखास्त करावी अशी जळगाव तालुक्याच्या वतीने आमची मागणी करत आहोत.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
उद्धव साहेब.